थंबनेल पाहून तुम्हाला असं वाटत असेल की चला यांची modi भक्ती पुन्हा सुरू झाली की काय, नाही मित्रो, कसं आहे, modi भक्त असणं चूक आहे की बरोबर आहे या वादात न पडता आपण एक विचार करू की हा माणूस 2014ला भारताच्या पंतप्रधानपदी विराजमान होण्याआधी गुजरातसारख्या एका राज्याचा मुख्यमंत्री होता आणि त्या माणसानं आपल्या एका सहकाऱ्याला सोबत घेत, त्याचं नाव अमितभाई अनिलचंद्र शाह, नरेंद्र दामोदरदास मोदींचा गुजरात राज्यातला विद्यार्थी परिषदेपासूनचा मित्र, सहकारी अमितभाई शाह. modi जर राम असतील तर अमितभाई हे मोदींचे हनुमान बनून त्यांना गुजरातपासून सहकार्य करत होते, सहकार्य करत आलेत. या जोडगोळीनं 2012 सालीच ठरवलं होतं की 2014ला भारतातलं काँग्रेस प्रणित सरकार पाडायचं आणि भाजपचं सरकार आणायचं, त्यासोबत या सरकारची सारी सूत्र आपल्या हातात ठेवायची. मोदींना पंतप्रधान बनायचंच होतं. त्यांनी योजनाबद्ध कार्यक्रम आखला आणि विरोधकांना टप्प्यात घेत घेत त्यांचाही कार्यक्रम केला. आता या विरोधकांची लिस्ट फार मोठी आहे बरं का, त्यात परके तर होतेच, सोबत आपले पण होते. तर मोदींनी दृढ निश्चय दाखवत 2014ला पंतप्रधान पदावर मान ठोकली आणि मग सुरू झाले त्यांचे एक एक मनसुबे पूर्ण करण्याचे कारनामे. आता तुम्हाला हा जो सूर लावलाय ना मी, तो असा modi विरोधात जातोय की काय असं वाटेल, पण नीट ऐका. 370 कलम, पाकव्याप्त काश्मीर, गिलगिट बाल्टिस्तान हा असा अजेंडा असावा असं सगळ्यांना वाटत होतं, कारण मोदींची पावलं हळूहळू लाल चौकात तिरंगा फडकवण्याच्या दिशेने पडू लागली होती. आता लाल चौकात तिरंगा फडकवण्यात काय मोठं हशील नाही का असं तुम्ही म्हणाल. मोठं छोटं माहीत नाही, अहो काँग्रेसच्या सत्ता काळात या लाल चौकात उभं राहून भारत माता की जय म्हणणं देखील मुश्किल होतं. तिरंगा फडकावणं तर लांब राहिलं. काश्मीरात तिरंगा सर्रास जाळला जात होता, त्यावेळी पायदळीच उडवला जात होता. या परिस्थितीला सुरुवात ज्या 1990च्या दशकात झाली ना, तेव्हा हा नरेंद्र दामोदरदास modi सुरक्षा यंत्रणांची मनाई असताना, दहशतवादी आणि स्थानिक काश्मीरी हातात AK-47 घेऊन विरोधाला उभे असताना तिथं लाल चौकात जाऊन भारत माता की जय म्हणत हातातला तिरंगा फडकावण्याचं धाडस करून आला होता. आणि एक दिवस इथं शान से आऊंगा, शान से तिरंगा फहराऊंगा असं ठोकून सांगून आला होता. त्याच नरेंद्र मोदींनी पंतप्रधान पदाचा वापर करत काश्मीरमधलं 370 कलम रद्द केलं. गृहमंत्री पदावरच्या अमित अनिलचंद्र शाह नावाच्या मुरब्बी नेत्यानं हे अवघड टास्क लीलया साध्य करून दाखवलं. तेव्हापासून या मंडळींना वेध लागले होते ते पाकिस्तानच्या खात्म्याचे. मागच्या 10 वर्षात प्रचंड मोठी तयारी आणि तेवढाच संयम दाखवत आज अखेर भारतानं पाकिस्तानला संपवण्याचा खेळ सुरू केलेला आहे.
पहलगाम हल्ल्याचं निमित्त झालं आणि पाकिस्तानच्या नाटकावर पडदा पाडण्याची वेळ आली आहे. इथं आपण दररोज बातम्या ऐकतोय की पाकिस्तान आपल्या सीमेत घुसून जम्मू, पंजाब, राजस्थान, अगदी म्हणजे इथपर्यंत गुजरातच्या सीमेपर्यंतच्या ज्या सीमावर्ती भागात ड्रोन हल्ले करतोय. असंख्य मिसाईल्स पूंछ राजौरीत येऊन पडतायत. पण पूंछमधलं जे काही नुकसान झालंय जीवित आणि मालमत्तेचं ते वगळता बाकी कुठल्याच ठिकाणचा पाक लष्कराचा हल्ला हा आपलं लक्षवेध करू शकलेला नाही. उलट आपल्या सुदर्शन चक्र संरक्षक प्रणालीमुळे त्यांचे प्रत्येक ड्रोन हे हवेतच मारून पाडलेत आपण. त्यांच्याकडे असलेल्या भाडोत्री F-16 किंवा JF-17 अशा 5 फायटर प्लेन्सना आपल्या विमानविरोधी तोफांनी पाडले. त्यांचे 2 फायटर पायलट आपल्या ताब्यात आहेत. हे सगळं एका आघाडीवर होत नाही बरं का. पाकिस्तानी लष्कराचं डोकं काम करेन असं झालंय, कारण त्यांच्यातच आता 2 गट निर्माण झाले. एकाला युद्ध हवंय तर दुसऱ्याला नकोय. जनरल आसिम मुनीरनेच पहलगाम हल्ला घडवून आणलाय हे ज्यांना वाटतंय त्यांनी मुनीर विरोधात बंड केलेलं आहे आणि त्या लष्करी अधिकाऱ्यांच्या भीतीनं मुनीर देश सोडून बाहेर पळून जाणार होता. काही काळ तो एका बंकरमध्ये लपला होता जेव्हा हल्ले सुरू झाले होते, पण नंतर त्याला शोधून काढलं गेलं आणि आता मुनीर पाक लष्कराच्याच अटकेत आहे अशी एक बातमी कालपासून फिरते. म्हणजे बघा, लष्करात अफरातफरी माजली पाकिस्तानच्या. दुसरं म्हणजे ज्या चायनावर विसंबून पाकिस्तान भारताला डोळे दाखवायचा त्या चायनाचा सगळा माल हा दिवाळीतल्या फुसक्या फटाक्यांसारखा निघाला. जुनी पाणी M4 ती असॉल्ट रायफल, तोफा, F-16 सारखं फायटर जेट्स, टँक्स आणि गंमत म्हणजे ड्रोन हल्ला किंवा भारताच्या राफेलचा जर हल्ला झाला तर बचाव कसा करता यावा यासाठी चायनाने एक आयर्न डोम टेक्नॉलॉजी पाकिस्तानला विकली होती. विकली? होय, अर्थातच विकली होती, कारण चायना फुकटात कुणाला काहीच देत नाही. पाकिस्तानला उधारीवर दिलं असेल पण ती उधारी चायनीज गव्हर्नमेंट पुरेपूर व्याजासकट वसूल करत होतं. तर या महागड्या आणि पाकिस्तानला भिकेला लावणाऱ्या अण्वस्त्र, क्षेपणास्त्र, लढाऊ विमानं, संरक्षण करणारी आयर्न डोम टेक्नॉलॉजीचा जेव्हा पाकिस्तान वापर करू लागलं तेव्हा पाकिस्तानला नाही तर जगाला कळालं की चायना हा फुगवलेला फुगा आहे. त्यांचा माल हा असा चला तो चांद तक नाही तो असावाला आहे. आज पाकिस्तान या चायना मालमुळे हकनाक मेला ना, पण हा माल बनावट आहे हे उघड झाल्यानं चायनाचं वेपन एक्सपोर्ट मार्केट संपलंय. ज्या चायनाला आपण घाबरून होतो तो चायना हा गुबगुबीत ससा आहे. ससा कसला, भुसा भरलेला वाघ होता तो, निरुपद्रवी, हार्मलेस. आता चीनला टरकून राहण्याची गरज नाही हे जगाला समजलंय. दुसरं म्हणजे चीन अजून एका मार्गानं गोत्यात आणला गेलाय. चीन पाकला मदत करत होतं हे मान्य, पण आता भारत पाक युद्ध झाल्यानंतर उत्तरेतून चीन भारताला दाबणार अशा ज्या आशंका होत्या त्या फोल ठरल्यात, कारण चायनाची बलुचिस्तानमधली इन्व्हेस्टमेंट, ग्वादर बंदर असो की बलुचिस्तानमधली नैसर्गिक साधन संपत्ती, तेल, गॅस, कोबाल्ट, सोनं भरपूर ठासून भरलेला संपन्न भाग आहे.
हा भाग पाकिस्ताननं संरक्षित करून ठेवला होता, म्हणून चायना पाकला चुचकारत होतं, गुळ लावत होतं. पण आता बलुचिस्तानमधलं पाकिस्तानी सैन्य हे तिथून हटवून लाहोर, कराची आणि पाकव्याप्त काश्मीरच्या सीमेवर आणून ठेवावं लागतंय पाकिस्तानला, कारण भारतीय सेना तिन्ही बाजूनी ठोकतंय. बलुचिस्तानमधलं उरलं सुरलं लष्कर देखील आता पळ काढतंय, कारण बलूच लिबरेशन आर्मीचे लोक यांना दांड्या, बांबू, पाईप यांनी मारून मारून पळवत आहेत. बलुचिस्तान लिबरेशन आर्मीनं कालच स्वतंत्र बलुचिस्तानची घोषणा केलेली आहे. ते आता पाकिस्तानचा भाग राहिलेला नाही. BLAच्या नेत्यांनी मोदींना आवाहन केलं की त्यांनी बलुचिस्तानला भारतात समाविष्ट करून घ्यावं, विलीन करून घ्यावं आणि मोदीच आमचे पंतप्रधान असा नाराही तिथून दिला जातोय. पण मोदींनी त्यांना सल्ला दिला की स्वतंत्र बलुचिस्तानचं दूतावास दिल्लीत उभं करा, तुमचा राजदूत पाठवा. भारतासारख्या देशात एखाद्या स्वतंत्र राष्ट्राचं दूतावास असणं आणि ते भारतानं मान्य करणं म्हणजे ग्लोबल साऊथ रिजनच्या 130 देशांना मान्य असल्यासारखं आहे. अमेरिका किंवा ट्रम्प याला मान्यता देतील का हा प्रश्न बलुचिस्तानने मोदींवर सोपवावा, ते बघून घेतील. अशा पद्धतीनं स्वतंत्र बलुचिस्तानचं अस्तित्व चायनालाही मान्य करावंच लागणार आहे. न मान्य करून जाता कुठे, कारण अब्जावधी डॉलरची गुंतवणूक तिथं अडकलेली आहे चायनाची. बलुचिस्तान भारताच्या फेवरमध्ये आहे. भारतच बलुचिस्तानच्या स्वातंत्र्य लढ्याला मदत करते हे उघड झालंय. त्यामुळे आता चायना भारताच्या फाटक्यात बोटं घालायला येणार नाहीच आहे, पण तो पाकिस्तानला मदतही करणार नाही, कारण पाकिस्तान आता त्यांच्या काहीच कामाचा उरलेला नाही. मोदींनी मारला एकच तीर, पण त्यात किती निशाणे लावले बघा. पाकिस्तानची गुरमी जिरवली, खुमखुमी जिरवली, चायनाची अवकात उघड पाडली ना, जगाला दाखवली. गल्फपासून साऊथ ईस्ट एशियापर्यंत भारतच सुपर पॉवर आहे हे सिद्ध करून दाखवलं. बलुचिस्तानमधल्या ज्या नैसर्गिक साधन संपत्तीला फुकटात लुटायला निघालेल्या किंवा टपलेल्या चीन आणि इतर युरोपीय देशांना आता पाकिस्तानच्या ओंजळीनं पाणी प्यायची गरज नाहीये, कारण आता बलुचिस्तान स्वतंत्रपणे डील करेल अथवा भारताच्या सल्ल्यानं पुढे जाईल. कदाचित बलूच जनतेला, तिथल्या मराठा बलोचींना जर भारतातच विलीन व्हायचं असेल तर मग विषय संपला. मित्रो, हे आपल्या समोर घडणारे प्रसंग आहेत, मागच्या 4 दिवसात घडलेले प्रसंग आहेत. पण वरवर भारत पाक युद्ध, operation sindoor असं काय काय आपल्याला दिसतंय, पण दिल्लीत बसून जगाला आपल्या तालावर नाचवणारा माणूस आपल्याला नजरेला पडत नाही. त्याचं कौतुक करणं तर दूर, पण आपल्याकडचे विरोधक modi विरोधाच्या आगीत जळ जळ जळत आहेत. असो, नरेंद्र दामोदरदास मोदीजींनी 2014 पासून धोरणात्मक पावलं टाकून भारताला महासत्ता बनवण्याचा जो एक यज्ञ आरंभलाय त्यात एक एक करत समिधा पडतायत. पाकिस्तानशी आरंभलेलं युद्ध हा एक तीर आहे, पण या एका तीरचे अनेक निशाणे कसे आणि कुठे घुसलेले आहेत हे नीट कान, डोळे आणि मेंदूची कवाडं उघडी ठेवून पाहिले तर लक्षात येईल. जे मला दिसलंय ते तुम्हालाही दिसलंय का हे जरा तपासा आणि मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल आकार digi9. धन्यवाद, नमस्कार.